राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरती बंदी घालावी या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज बार्शी शहरात दिलेला बार्शी बंद हा पूर्णतः यशस्वी ठरलाय. व्यापारी, वाहतूकदार, शेतकरी, विद्यार्थी, नागरिक यांनी स्वयंस्फूर्तीनं या बंदला पाठिंबा दर्शवल्यानं शहरात दिवसभरात शांतता आणि शिस्तबद्ध वातावरण राहिलं. सकाळपासून वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते शहरातील प्रमुख चौकांमध्ये उतरले होते. दुकानं, आस्थापनं, बाजारपेठा आणि सार्वजनिक वाहतूक पूर्णपणे बंद ठेवण्यात आली होती. शेकडो कार्यकर्त्यांनी RSSवर बंदी घाला, घटनेच्या मूल्यांवर आघात थांबवा, लोकशाही वाचवा अशी घोषणा देत त्यांनी निदर्शनही केली आहेत. या आंदोलनादरम्यान शहरात कुठेही जी शांततेचा आहे भंग झाला नाही किंवा हिंसाचाराची कोणती घटना घडली नाही. पोलिसांचा चोख बंदोबस्तही त्यांनी ठेवला होता. वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनी सांगितले की देशात द्वेष आणि विभाजनाचं जे राजकारण करणाऱ्या संघटनांवरती कायदेशीर कारवाई करावी. RSSचं कार्य हे भारतीय संविधानाविरोधात असून समाजामध्ये तणाव निर्माण करण्याचं काम ते करतात. बार्शी शहरातील अनेक सामाजिक संस्था, व्यापारी संघटना आणि युवकांनी या बंदला 100% समर्थन दिले. दिवसभर राज्यांवर गाड्यांची वर्दळ नव्हती. शाळा कॉलेजही बहुतेक ठिकाणी बंद राहिली. संध्याकाळपर्यंत आंदोलनकर्त्यांनी शांततामय मार्गानं मोर्चा काढून तहसीलदारांना निवेदन सादर केलं. या निवेदनात RSSवर तात्काळ बंदी घालावी, संविधानाचं पालन करण्यासाठी कठोर पावलं उचलावीत अशी भाषणंही करण्यात आली. वंचित बहुजन आघाडीच्या या बंदनं पुन्हा एकदा बार्शीकरांना जागरूक आणि संविधाननिष्ठ नागरिक म्हणून ठसा हा उमटवला आहे.